ऑक्टोबर महिना सुरू झालाय. आता कोणत्याही क्षणी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आचारसंहिता लागण्याचे संकेत आहेत. मात्र काहीही झालं तरी दसरा होईपर्यंत आचारसंहिता लागू नये यासाठी सत्ताधाऱ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात राजकीय पक्षांचा दसरा मेळावा ही एक अनोखी परंपराच बनली आहे. यावेळी त्यात मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आणखी एका मेळाव्याची भर पडली आहे. कुठे घेणार आहेत जरांगे पाटील आपला पहिला दसरा मेळावा व त्यामागे नेमकं कारण काय आहे, त्यांचा अजेंडा काय आहे, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा बेंडे. नवरात्रीचा समारोप, प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केलेला दिवस, सीमोल्लंघन अशा अनेक अर्थानं मराठी संस्कृतीमध्ये विजयादशमी अर्थात दसरा या सणाचं महत्त्व आहे. मात्र गेल्या काही वर्षात राजकीय सभांमुळे गाजत असलेल्या दसरा मेळाव्यांची अनोखी परंपरा महाराष्ट्रात सुरू झाली आहे. पूर्वी दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शिवाजी पार्कवर विचाराचं सोनं लुटायला या असं सांगून आपल्या शिवसैनिकांना पुढील राजकीय दिशा द्यायचे. त्यानंतर पंकजा मुंडे यांनीही आपले वडील दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी भगवानगडावर सुरू केलेला दसरा मेळाव्याची परंपरा चालू ठेवली आहे. फक्त गडावर विरोधामुळे त्यांना सावरगाव घाट हे संत भगवान बाबा यांचं जन्मस्थान त्यासाठी निवडावं लागलं. इथेही गेल्या काही वर्षात पंकजा यांनी राजकीय दिशा देणारी भाषणं केली आहेत. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर गेल्या दोन वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील स्वतंत्र दसरा मेळावा मुंबईत घेऊ लागले आहेत. त्याचं अजून तितकंच महत्त्व प्रस्थापित होऊ शकलेलं नाहीये. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पारंपरिक दसरा मेळावा नागपूरच्या संघभूमीत वर्षानुवर्षे होत आहे. हा एक सांस्कृतिक उत्सव असला तरी अलीकडे त्याकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहू लागले आहेत. या सर्व दसरा मेळाव्यात यावर्षी आणखी एकाची भर पडली आहे, ते म्हणजे मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांची. बीड जिल्ह्यातील नारायणगडावर ते यंदाचा दसरा मेळावा घेणार आहेत. स्वतः जरांगे यांनी नुकतीच याबाबतची घोषणा केली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटील प्राण हातात घेऊन लढतायत. सहा सात वेळा अमरण उपोषण, पायाला भिंगरी लावून राज्यभर घेतली जाणारी लाखोंचे मेळावे, सभा या माध्यमातून आता जरांगे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती झाले आहेत. गेल्या वर्ष दीड वर्षात त्यांनी वारंवार आंदोलनं केली, सरकारला वारंवार डेडलाईन दिली, पण त्यांची ओबीसीतून आरक्षणाची मागणी अजून काही पूर्ण होऊ शकलेली नाहीये.
सरकार आपल्याला दुर्लक्षित करतंय हे लक्षात आल्यावर मनोज जरांगे यांनी लोकसभेचे अप्रत्यक्षपणे का होईना राजकीय भूमिका घेतली. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा असे सांकेतिक आव्हान त्यांनी केलं. त्याचा जोरदार फटका भाजपसह महायुतीच्या उमेदवारांना बसला. महाविकास आघाडीला मात्र त्याचा चांगलाच फायदा झाला. आता विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. त्यापूर्वी जर सरकारनं मराठा समाजाला ओबीसी आरक्षण दिलं नाही तर यावेळी आम्ही आमचेच उमेदवार उभे करणार अशी घोषणा जरांगे यांनी केली आहे. आता कुणाचा फायदा होण्यासाठी नव्हे तर मराठीच सरकारमध्ये जाऊन बसले पाहिजेत व मराठ्यांनीच आपल्या आरक्षणाचा निर्णय घेतला पाहिजे या भूमिकेतून राजकीय निर्णय घेणार असल्याचं ते सांगता आहेत. यापूर्वी पाटील यांनी आपल्या बाजूनं निवडणूक लढवण्यास कोण कोण तयार आहे याची चाचपणीही केली होती. त्याला मराठवाड्यासह राज्यभरातून उदंड प्रतिसाद मिळाला. काही माजी आमदारांनीही इच्छुक म्हणून जरांगेंची भेट घेऊन आपले अर्ज सादर केले आहेत. पण जरांगे अजूनही निवडणूक लढवण्याच्या निर्णयापर्यंत आलेले नव्हते. पण आता दसऱ्यानंतर कोणत्याही क्षणी महाराष्ट्रात विधानसभेची आचारसंहिता लागू शकते. तोपर्यंत जर सरकारनं मराठा आरक्षणाबाबत ठोस निर्णय घेतला नाही तर मात्र आपण निवडणूक लढवण्याबाबत निर्णय घेणारच असं जरांगे यांनी स्पष्ट केलं आहे. या निर्णयाची घोषणा ते नारायणगडावरील दसरा मेळाव्यातून करणार असल्याचे संकेत दिले जात आहेत. मेळाव्याच्या तयारीसाठी नारायणगडावर नुकतीच एक बैठक झाली. त्यात सुमारे शंभर एकरावर मराठा समाजाचा भव्य मेळावा घेण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. गडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत एक हजारांहून अधिक मराठा बांधव सहभागी झाले होते. शंभर एकरावर हा मेळावा घेण्याची तयारीही सुरू झाली आहे. पंचवीस जेसीबी लावून मैदानाची सफाई सुरू झाली आहे. मैदानात दहा स्क्रीन लावण्यात येणार आहेत. तातडीची गरज भासल्यास दहा रुग्णवाहिकाही तैनात केल्या जातील. राज्यभरातून सुमारे एक ते दोन लाख मराठा बांधव या दसरा मेळाव्याला येण्याची शक्यता गृहीत धरून नियोजन केलं जात आहे. या मेळाव्यात मनोज जरांगे पाटील आपली राजकीय भूमिका जाहीर करणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. विधानसभा निवडणुकीत आपले उमेदवार जाहीर करण्याचा निर्णय ते सर्व समाज बांधवांना सांगतील. आपण ना महायुतीचं काम करायचं ना महाविकास आघाडीचं. आता आपल्याच समाजाचे लोक निवडून आणून आपण समाजाच्या हिताचा निर्णय घेण्याइतके भक्कम बनायचं असा निर्धार ते मेळाव्यातून बोलून दाखवणार असल्याचं कळतंय. याशिवाय या माध्यमातून ते जोरदार शक्ती प्रदर्शन करणार असल्याचंही सांगितलं जात आहे. या मेळाव्यासाठी बीड जिल्ह्यातील नारायणगडाचीच निवड करण्यामागेही एक विशेष कारण आहे. या गडाचे महंत शिवाजी महाराज हे जरांगे यांचे गुरु आहेत. यापूर्वी एप्रिल महिन्यातही जरांगेंनी नारायणगडावर भव्य सभा घेण्याचं नियोजन केलं होतं. मात्र उन्हाळ्यात समाज बांधवांचे हाल होतील म्हणून त्यांनी ती सभा रद्द केली होती. मात्र आता मनोज जरांगे पाटील गडावरून काय राजकीय भूमिका जाहीर करतात याकडे केवळ मराठा समाजाचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.